छगन भुजबळ यांच्या सभेपूर्वीच मराठा समन्वयकांना शिवाजीनगर पोलिसांनी घेतले ताब्यात. बीडमध्ये आज छगन भुजबळ यांची ओबीसी महाएल्गार सभा होत आहे. या सभेपूर्वीच मराठा समन्वयक यांना दिनांक 13 जानेवारी रोजी 11 वाजल्याच्या दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या सभेला मराठा क्रांती मोर्चाकडून विरोध करण्यात आला होता. मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करून आपला विरोधी या ठिकाणी दर्शवला आहे. ऐकूयात मराठा समाज बांधवांच्या भावना.
कुठलाही कायदा हातात घेणार नाहीत, कारण आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय हा शांततेचा लढा आहे, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गातच आंदोलनं जे काही नियमात बसतील, लोकशाही मार्गात बसतील आणि जे पोलिसांनी नियम घालून दिले त्याच्याचमध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. फार तर आम्ही पोलिसांना परवानगी मागू आणि त्यांनी जर पोलिसांनी परवानगी दिली तर आम्ही बीड जिल्ह्याच्या मराठा समाजाच्या वतीने भुजबळांचा बेश्रमीचं फूल देऊन सत्कार करू. तरी त्यांना आणि त्या माध्यमातून त्यांना विनंती करू की तुम्हाला जर सद्बुद्धी येत असेल तर मराठा समाजाचा विरोध सोडा, या बेश्रमीच्या फुलाचा आदर करा आणि जसं बेश्रमीच्या फुलाची ख्याती आहे तशा पद्धतीची ख्याती तुमची आहे, ती ख्याती सोडा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा द्या. यासाठी आम्ही
आज भुजबळांची सभा होती आहे, तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते घटनात्मक पदावर असणारे व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्यासाठी सर्व जनता ही त्यांच्याच लेकरं आहे. तर त्यांनी या भाषणांमध्ये त्यांच्या आजपर्यंत त्यांनी निदर्शनं केली, भाषणामध्ये दाखवलं की ते पार्सलिटी करतायत, ओबीसी आमचे, मराठा आमचे नाही आहेत, मराठा समाजाला तीव्र विरोध करतात, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं भाष्य करतात.
नोटीस दिल्याबद्दल आमचा कुठलाही आक्षेप नाही, कारण प्रशासनाला पोलिसांना त्यांचं काम करावंच लागतं.
तर ही त्यांची जी भूमिका आहे या भूमिकेला आमचा विरोध आहे आणि आम्ही त्याला विरोध करण्यासाठी इथं उभे आहोत, कारण तळागाळातला जो ओबीसी बांधव आहे तो या लढ्यामध्ये आमच्यासोबत आहे.
परंतु ज्यावेळेस आमचा मराठा जी इशारा सभा झाली होती त्यावेळेसही आम्हाला पोलीस बांधवांनी नोटीस दिली होती, त्याचा आम्ही स्वीकार केला, आम्ही शांततेत ती सभा पार पाडली.
कारण आजपर्यंत आमचे 70-75 लेकरं म्हणा, आमचे माणसं म्हणा आज आत्महत्या केलेल्या आहेत.
आज ओबीसी बांधवांची सभा आहे, आमचा त्या सभेला विरोध नाही, परंतु जे भुजबळ साहेब घटनात्मक पदावर आहेत आणि त्या पदाची एक गरिमा असते, लोकशाहीमध्ये त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे, परंतु भुजबळांकडून ते राखलं जात नाही.
काल परवा सुद्धा एक आमच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली. मग या गोष्टीचा हे लेकरं सुद्धा छगन भुजबळ सरांचेच आहेत, कारण ते त्या पदावर आहेत. मग ते असे पार्सलिटी करून कसं बोलू शकतात?
ते मराठा समाजाबद्दल द्वेष आणि ओबीसी समाजाबद्दल विशेष ममत्व भाव दाखवत आहेत.
म्हणून त्यांनी त्यांच्या पदाचा वापर न करता त्यांनी जर यायचं तर राजीनामा द्यावा आणि त्यांनी खुशाल ओबीसीचं काय मत आहे किंवा कुठला तुमच्या मागण्या आहेत त्यांनी त्या खुशाल मांडाव्यात, परंतु या पदाचा त्यांनी गैरफायदा किंवा गैरवापर करू नये ही आमची विनंती.
या घटनेला आमचा विरोध आहे, म्हणून त्यांच्या या कृतीमुळे त्यांनी एकतर राजीनामा देऊन या सभेला आलं पाहिजे किंवा या सभेला त्यांनी येऊ नये आणि येणारच असतील तर पोलीस बांधवांना आणि जिल्हा प्रशासनाला.